कसे आहात मित्रांनो? विरंगुळावर तुमचं स्वागत आहे. काल आपण व्हिडिओ टाकला होता गावठी वांग्यांच्या भरताचा, तर तुम्ही घरी ते ट्राय नक्कीच केलं असेल अशी मला आशा आहे. आज आपण बनवणार आहोत आरोग्यासाठी अतिशय चांगलं, उन्हाळ्यात थंडगार असं कैरीचं पन्हं. त्यासाठी मी गावठी कैऱ्या आणलेल्या आहेत. तर चला बघूया, स्टार्ट करूया. हे कसं केलं आपण आता? आपण किती कैऱ्या घेतल्यात?
4 कैऱ्यांचा कैऱ्या शिजवून गर काढून घ्यायचा, पूर्ण कोळून घ्यायचा.
आणि ह्या कैऱ्या आपल्या रायवळी आंब्याच्या आहेत की रायवळी आंब्याच्या कैऱ्या आहेत.
रायवळी?
तर रायवळी आंब्याच्या कैऱ्या कच्च्या कैऱ्या घ्यायच्या आहेत, पण त्या तयार असतील अशा आंबट घ्या, कोवळ्या कैऱ्या काढू नका. तर ते त्याच्यानंतर काय करायचं, ते घेऊन चांगलं उकडवायचं त्याला,
शिजू द्यायच्या पूर्ण.
आणि ते उकडवायचं कशामध्ये आपण उकडवलं हे?
कुकरला एका शिटीमध्ये सुद्धा होतात किंवा अशाच पातेलीमध्ये शिजवून घेतल्या तरी चालतात. ते शिजत गेल्या की आपोआप त्याची साल निघत जाते.
ठीक आहे, म्हणजे अशी पूर्ण साल निघाली पाहिजे बघा. त्याच्यानंतर असा त्याचा पूर्ण गर काढून घ्यायचा, त्याला कोळून घेणं असं म्हणतात. तर असं पूर्ण कोळून घ्यायच्या कैऱ्या, मग त्याचा गर असा व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. आता आपण हे काय केलं आहे, काय करायचं आहे हे आपण?
हा गर काढून घ्यायचा.
थांब, दाखव इकडे. हां, असा गर हा पूर्ण आपण काढून घेतला आहे. आता एका भांड्यात काढून घेऊया.
आणि जेवढा गर होईल तेवढाच गूळ घ्यायचा, त्या मापाने जेवढा ते गर आहे तेवढाच गूळ.
आता भांडभर झाला आहे गर, त्याचा कोळ जो आहे गर त्याचा तो भांडभर झाला आहे. मग आता भांडभर झाल्यानंतर मग काय, भांडभर
आता तेवढाच आपण गूळ घेऊया किसून.
तेवढ्याच प्रमाणात गूळ, म्हणजे त्याचं प्रमाण म्हणजे त्याचं गोडवा बरोबर होतो, नाहीतर मग जास्त गोड होतं किंवा मग आंबट राहतं, मग त्याला काय चव येत नाही. तर आता खरं तर हे साखरेमध्ये पण करतात ना?
हो,
साखरेमध्ये पण करतात, गुळामध्ये पण करतात. तुम्हाला जसं आवडेल, ज्या पद्धतीने तुम्हाला आवडेल ते तुम्ही घालू शकता. आम्ही आता गुळाने करणार आहोत, गूळ घालून करणार आहोत. आता हे भांडभर तुम्ही बघू शकता इथे कोळ झालेला आहे, जो गर आहे.
आता एवढाच आपण गूळ घ्यायचा आहे किसून.
हां, आता ठीक आहे. तर असा गूळ आम्ही आता किसून घेतोय. तुम्ही कापून घ्यायचा, कापून घेतला तरी चालेल का?
बारीक चिरून मिक्सरला सुद्धा फिरवून घेतला तरी चालतो, पण मिक्सरची भांडी खराब होऊ शकतात, त्याने पातं बाद होतात, त्यामुळे आम्ही किसून घेतोय.
चालतो. आम्ही किसून घेतोय, त्याच्यामुळे किसून पण घेऊ शकता, बारीक होण्याची मतलब आहे.
अशा पद्धतीने तो किसून घ्यायचा गूळ, म्हणजे बारीक करून घ्यायचा आहे. हां, आता काय हा
इथे आपण हा एक भांड गूळ घेतलेला आहे.
किसून घेतलाय ना आपण.
हां, तो पूर्ण ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आता.
म्हणजे जो गर आहे त्याच्यामध्ये
आणि टाकून परत आपण हाताने हा पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा.
मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित. बघा या अशा पद्धतीने तो मिक्स करून घ्यायचा आहे. आणि कैरी पन्ह पिण्याचे फायदे जे आहेत ते अतिशय आरोग्यदायी आहे. आपण उन्हाळ्यामध्ये जे कोल्ड्रिंक आणतो ते कोल्ड्रिंकनी त्याचे ते कार्बोनेटेड वॉटर आहे, तर त्याच्यामध्ये ते अतिशय शरीराला घातक आहे. तर हे कोकम सरबत किंवा कैरीचं पन्ह हे जर आपण प्यायलो तर ते आपल्याला थंडावा पण देतं आणि आपल्या आरोग्याला पण चांगलं आहे. पुढच्या वेळेला मी कोकम सरबताचा व्हिडिओ तुम्हाला बनवून दाखवेन. आता खरं तर मी कोकणातला आहे, त्याच्यामुळे आम्ही झाडावरची कोकमं काढून आम्ही कोकम सरबत बनवतो. आम्ही विकत कोकम सरबत घेतच नाही. तरी पण मी व्हिडिओ बनवेन त्याच्यावर कसं बनवायचं कोकम सरबत. आता हे बघा, हे एकजीव असं झालेलं आहे, असं एकजीव करून घ्यायचं म्हणजे. आणि गूळ वापरण्याचा दुसरा फायदा हा आहे की त्याला असा मस्त पिवळा कलर येतो. बघा आता तुम्ही बघू शकता, असा पिवळा कलर मस्त आलेला आहे.
गूळ पूर्ण बारीक करून घ्यायचा हाताने.
हां, गूळ व्यवस्थित बारीक करून घ्यायचा,
पूर्ण सगळं एकजीव करायचं ते, त्याच्यामध्ये एकही गुठळी अशी राहता कामा नये.
गुठळी ठेवायची नाही आहे, पूर्ण एकजीव मिश्रण करायचं. आता आपण बघू शकतो, हे बघा व्यवस्थित केलेलं आहे.
एक छान गुळाचा फ्लेवर येतो त्याला, त्यामुळे आणि गूळ छान असतो, तब्येतीला चांगला असतो गूळ.
हे बघा, असे सगळ्या गुठळ्या फोडून घेतलेल्या आहेत.
थोडा वेळ लागतो पण चवीला खूप छान होते.
यानंतर हे बघा, आपण त्याला चाळणीवर असं मस्त गाळून घेतोय. गाळून घेण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय आहे की त्याचं म्हणजे गुठळी त्याच्यात अजिबात राहणार नाही. हाताने आपण फोडून घेतलेल्याच आहेत, पण काही गुठळ्या असतात ज्या हाताने फुटत नाहीत. तर अशा वेळी आपण ते पूर्ण असं व्यवस्थित गाळून घेतोय, बरोबर ना? ह्यासाठीच गाळून घेतो ना आपण.
हो, टाकली
ते आहे.
वेलची पावडर घालूया.
ही आता वेलची पावडर टाकली आपण त्याच्यामध्ये. हे मस्त गाळून बघा आता कसा व्यवस्थित पल्प तयार झाला आहे. त्याच्यात ही वेलची पावडर टाकली. त्याच्यानंतर काय, व्यवस्थित त्याला ढवळून घ्या.
एकजीव करून घ्यायचं परत.
हे बघा, ह्याचं स्ट्रक्चर,
ह्याची कन्सिस्टन्सी बघा, कन्सिस्टन्सी असं झालं पाहिजे, होमोजेनियस.
एकही गुठळी त्याच्यामध्ये येता कामा नये.
गुठळी राहता कामा नये.
वेलची पावडरसुद्धा आपण गाळण्यावर चाळून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये काही एक हे नाही येत.
ठीक आहे. त्याच्यानंतर काय करायचं आता, सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते आता तुम्ही बघू शकता आईस क्यूब्स. आईस क्यूब्स तुम्ही तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे प्यायला मजा येते. ग्लासमध्ये काढून घेतोय.
आमच्याकडे लाईट गेली आहेत.
लाईट गेलेले आहेत तरीसुद्धा आम्ही सकाळी ठेवलं होतं. तर हे असे आईस क्यूब्स काढून घेतोय आम्ही प्यायला. आणि असं आता ग्लासमध्ये घ्यायचं आहे आपल्याला.
ह्या साईजच्या ग्लासामध्ये 2 चमचे साधारणतः हे टाकायचे. आता आपण थंड पाणी घालायचं याच्यामध्ये.
एकदम थंड पाणी करून घ्यायचं फ्रीजला आणि मग फ्रीजमधलं पाणी त्याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्सअप करायचं आहे. बघा, असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं,
कैरीचा हा गर अजिबात खाली राहता कामा नये, पूर्ण ढवळून घ्या.
व्यवस्थित ढवळून घ्यायचं, नाही तर खाली तो पल्प राहील आणि वरती नुसतं पाणी राहील, असं होता कामा नये. असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं, ही काळजी मात्र घ्यायची आहे. याचा आता आपण ढवळून घेतलं आहे. हे झालं का रेडी? आता रेडी झालं ना ते? आता हे रेडी झालेलं आहे. त्यात आम्ही अजून गर थोडा घेतला आहे, आम्हाला थोडं पातळ वाटलं तर, तुम्हालाही जर ते पातळ वाटलं तर तुम्ही त्याच्यात आणखीन थोडा पल्प घेऊ शकता.
हा बघा, छान पिवळा कलर आलेला आहे याला.
असं आता छान असा पिवळा कलर आला आहे
हे तयार झालंय आपलं कैरीचं पन्ह.
कैरीचं पन्ह. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून मला सांगा. व्हिडिओला तुम्ही अजिबात लाईक करत नाही आहे किंवा चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करत नाही, तर तेवढं सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कसं झालं आहे ते एकदा जरूर तुम्ही घरी करा आणि कसं झालं आहे ते आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा.
ते सरबत नाही आहे तो गर.
Thank you, धन्यवाद.